HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगाव तालुक्यामध्ये जो जमिनीचा खरेदी विक्रीचा व्यवहार होतो, जे जे लोक व्यवहार घेतात ते ते लोक गरीब लोकांना बघून, त्यांना शोधून त्यांच्या प्लॉटची मूळ किंमत ठरवून घेतात. त्यांना ड्राफ्ट देतात, खरेदीचा ड्राफ्ट वेगळा दाखवतात आणि खरेदी करतेवेळी ते सहकर्मचारी जे कोणी त्यांचं संगणक आहे ते खरेदी ऑफिसमध्ये तो ड्राफ्ट चेंज होऊन अल्प दरामध्ये तो ड्राफ्ट सरकारी भावामध्ये तो खरेदी होते. नंतर जेव्हा तो मनुष्य त्यांना पैसे मागायला जातो, ते एक तर पळून जातात किंवा त्यांना धक्काबुक्की करून निघून जातात आणि नंतर मग ते CC लागतो, संध्याकाळपर्यंत वाट बघावी लागते. या सर्व प्रकरणामध्ये पोलिसांकडे आपण या सर्व तक्रारदार जवळ 7-8 लोक आहेत. आज पहिल्या वेळा ह्या बोगस खरेदीदारांना आम्ही चाप लावू शकलो. पोलिसांच्या मदतीने त्यांना पकडून आज त्यांच्यावर कारवाई होते. हा प्रकार पहिल्याच वेळा घडला. परंतु मालेगाव तालुक्यामध्ये जे जे गोरगरीब लोक आहेत, ज्यांच्या जमिनी विकल्या गेल्या, त्या अतिशय अल्प दरामध्ये ह्या लोकांनी विकून टाकल्या आणि समोरच्याकडून जास्त पैसे घेऊन कमीत कमी 10 ते 15 कोटीचा अपहार करून त्या लोकांना वाऱ्यावर सोडून दिलं, असे प्रकरण आहे.
माझं नाव अर्चना आहिरे. मी ब्राह्मणगावचे आहे. ब्राह्मणगाव, तालुका सटाणा, पण हल्ली मुक्काम माझा पुण्याला आहे. वासू शिर्केने माझे दोन प्लॉट खरेदी केले. खरेदी करताना त्याने खरेदी खत बदलून टाकले आणि मला जी रक्कम ठरलेली होती ती रक्कम त्यांनी दिली नाही मला. त्यामध्ये कुंदन बोरसे आणि संदीप हिरे हे दोन्ही दाखवलेले आहेत, खरेदीदार दाखवलेले आहेत त्यांनी. पण त्यांनी फक्त मला RTGSची रक्कम दिली आणि जी रक्कम ठरलेली होती ती दिली नाही. DD पण मला सगळा असा DDच दिला नाही त्यांनी मला. DD घेऊन ते पळून गेले. मला ते DDची मागणी करत होती मी, मला DD दे ना तू, तर लगेच हे कुंदन बोरसे आणि संदीप हिरे हे म्हणे, मावशी खाली चला, मी तुम्हाला गाडीत देतो. मी तिथून रजिस्ट्रार ऑफिसच्या बाहेर निघत नाही तोपर्यंत ते दोन्ही फरार झाले. मी पाहिलं तर मला तिथं कोणीच दिसलं नाही. मला लक्षात आलं की मी फसवणूक झाली माझी. मग मी दुसऱ्या दिवशी सकाळी रजिस्ट्रार ऑफिसला गेली सकाळी.
आणि त्यांना केलं विचारल्याबरोबर तो क्लर्क म्हणतो मला की तुम्ही फसल्या ना याच्यामध्ये.
त्यांचाही सहभाग आहे का अधिकाऱ्यांचा?
मग त्यांचा सहभाग असल्याशिवाय तसं होणार नाही ना साहेब, कारण मला जी प्रत दिली होती ना सहीला, तिथं डीडीचा उल्लेख होता आणि जी मी नंतर त्यांच्याकडनं घेतली त्याच वेळेला, तर त्याच्यामध्ये डीडीचा उल्लेखच नव्हता. म्हणजेच मग त्यांनी पूर्ण
माझं नाव लोकेश शंकरराव निकुंभ. मी मूळचा राहणार मालेगावचा. आज सध्या राहणार 16 वर्षापासून मी नाशिकला राहत आहे आणि द्याण्याला माझा पॉवरलूमचा कारखाना होता, तो कारखाना मी विक्रीस काढला आणि ती माहिती वासुप्रकाश शिर्के, त्याच्यानंतर मोहन सोनवणे, त्याच्यानंतर सतीश क्षत्रिय यांना ही माहिती कळली. यांनी नाशिकला येऊन माझ्याशी संपर्क साधला आणि मला विश्वासात घेऊन ते सगळी 1 कोटी 10 लाख रुपयाची रक्कम ठरवली आणि इथे रजिस्ट्रार ऑफिसला आणलं. त्यांचे डॉक्युमेंट वगैरे सगळे रेडी होते. मला म्हणे की हा सतीश क्षत्रिय प्लॉट घेणार आहे, हा खरेदीदार आहे. ज्यावेळेला मी 1 कोटी 11 लाखाची RTGSची मागणी केली तर त्यावेळेस ते म्हणे की नाही म्हणे, रोख पैसे देतो. रोख भरलेली बॅग मला रजिस्टर ऑफिसच्या खाली दाखवली तर त्यांना म्हटलं ते पैसे मोजून माझ्या ताब्यात द्या. तर त्यावेळेस ते म्हटले की नाही म्हणे, आता तिथे वेळ होतोय, रजिस्टर ऑफिस रजिस्टर साहेब निघून चालले, हे चालले, ते चालले, लेडीज बसले आहे. आणि तिथे वर नेलं आणि वेळेवर त्यांच्याच ग्रुपमध्ये सामील असलेला दिनेश रुंगठा, त्याची पत्नी, त्याचा लहान भाऊ राकेश रुंगठा आणि त्याची पत्नी या 4 लोकांच्या नावावर परस्पर डॉक्युमेंट करण्यात आलेले होते. सही घेतली. सही घेतल्यानंतर मला खाली आणलं आणि ती बॅग घेऊन सतीश क्षत्रिय, वासू शिर्के, दिनेश रुंगठा हे त्यांनी तिथून धक्काबुक्की करून पळ काढला.
तातेभाऊ परसराम देवरे, जमीन दरेगाव 173मध्ये जमीन सौदा झाला आहे 2 कोटी 65 लाखात. 52 लाख RTGS मारून बाकीचे चेक दिले, चेक बॉन्ड झाले, पण तरी कुठलेही म्हणजे परिस्थितीत पैसे मिळत नाही. कधी झाली 5व्या महिन्यात. माझ्याकडनं जम्बू करून घेतला, मला म्हणे नोटरी करायची म्हणे आपल्याला, तर जम्बू करून घेतला. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याच्यावरनं खरेदी करून घेतली. तक्रार सगळीकडे गेली आहे, नाशिक SP पासून तर इकडे SP छावणीला सर्व.
मेरा नाम मोहम्मद इब्राहिम मोहम्मद बशीर है. मेरा अपना साइकिल का फर्म है, मुन्ना साइकिल शोरूम. वासु प्रकाश सिरके ने मेरे साथ जो एक ज़मीन का सौदा किया और उस ज़मीन तो मुझको मिली नहीं, उसके एवज़ में मैंने अपनी एक ज़मीन उसको दी है. उसके साथ ही साथ जो है जो डॉक्यूमेंट जो तैयार होता है, डॉक्यूमेंट जो है ये पहले से तैयार करके रखते हैं और वो भी जो रहते हैं शॉर्ट में, और लास्ट टाइम में हम लोगों से बोलते हैं कि भाई खरीदे देने के लिए आप आ जाओ. और इसके साथ जितने भी गुनाहगार हैं, जो साक्षीदार है, इसमें आमीन कलेजी एक्स कारपोरेटर, उसके बाद शकील हीरो और उसके बाद सुनील, उसके साथ साथ ऐसे सब हमारे पास आए, नहीं उसके अंदर जो हमारे पास प्रूफ है।
नहीं, आप बताइए कि आपकी फसवणूक कैसी हुई?
ये मुझसे ज़मीन का सौदा किया और ज़मीन का सौदा करने के बाद कहा कि मैं तुमको ज़मीन देता हूँ, उसके एवज़ में ये ज़मीन मुझको दे दो भरने में। मैंने वो ज़मीन भरने में दे दिया, ना मुझको ये ज़मीन मिली ना वो ज़मीन मिली। और साथ साथ मैंने 11 लाख रुपये रोकड़ा भी दिया, मेरे पास प्रूफ है फ़ोटो के साथ। उनका कहना ये है कि भाई वो ज़मीन हमें नहीं मिली है, मैं तुमको दूसरी ज़मीन देता हूँ। और ये 6 महीने से हम लोगों को टहला रहे हैं।
अभी आपने क्या किया?
अभी हम FIR दाखिल करने के लिए गए, पर पुलिस स्टेशन में हमारी FIR ली नहीं जा रही है। होता ही है कि हमें ऊपर से ऑर्डर मिलेगा जब हम करेंगे, 1 CR के ऊपर आप लोगों का काम है। तो अभी सचिन पाटिल साहब थे, आश्वासन दिए, तो उसके बाद वो चले गए। अभी उमप साहब के पास गए तो उमप साहब ने कहा कि हम कार्रवाई करते हैं, उसकी ये कड़ी है। आज उसको अरेस्ट किया गया है। हम चाहते हैं, हमारी विनंती है, हम रिक्वेस्ट करते हैं कि पुलिस डिपार्टमेंट और उसके बाद हम लोग अपने प्रेस वाले हमारा सपोर्ट करें, कोऑपरेट करें और हमारे साथ इंसाफ भी लाए जाए।
भारती साहेबांनी, PI Patil साहेबांनी बरंच सहकार्य केलं. त्यांनी सर्वांनी या गुन्ह्याचा छडा लावला आणि आरोपीला अटक केली.
गुन्हा दाखल झाला का?
आम्ही सर्व मिळून विशेष करून भारती साहेबांचे, PI Patil साहेबांचे, आयरे साहेबांचे आणि चौधरी साहेबांचे सर्वांचे आभार मानतो.
थोड़ा आ जाओ ना, अपन पीछे आ जाओ ना भाई.
सोयगावमध्ये प्लॉट होता 42, प्लॉट नंबर 30. तर मोहन जीवन सोनवणे याच्यासोबत आमचं बोलणं झालं. त्याने वासू प्रकाश शिर्केसोबत आमची भेट करून दिली प्लॉट विक्री संदर्भात. तर 13 ऑगस्ट 2021ला ते आम्हाला इसार पावतीनिमित्त घेऊन गेलेले. आम्हाला काही माहिती नाही दिली आणि ऐनवेळेवरती आमच्याकडून मुखत्यारपत्र बनवून घेतलं आणि त्यानंतर आम्हाला काही न माहिती देता तो प्लॉट सीमा सोमनाथ पाटील अयोध्यानगरला, तर तिच्या नावावरती करून दिला. आणि आमचा व्यवहार 42,43,000मध्ये ठरलेला होता. तर त्यापैकी फक्त 11,20,000 मला पाठवलेत RTGSने आणि बाकी जवळपास 32 लाख रुपये माझे शिल्लक आहेत. तर ते आता 1.5 वर्ष झालं तर देण्यासाठी टाळाटाळ करत आहे तो. त्यानंतर SP साहेबांना पण भेटलेलो, ASP साहेबांना पण भेटलेलो. तर ते बोलले की आम्ही कारवाई करू, यानुसार FIR पण करून घेऊ तुमची. पण अद्यापर्यंत झालेली नाही आहे. पण त्यांनी छावणीला आदेश दिले आहेत की आम्ही तुमची FIR करून घेऊ म्हणून.
फसवणूक अशी होते की जर आम्हाला आता एखादा जमीन मालक आहे, त्याला सांगितलं की 50 लाखात तुमची आमची जमीन घेतो. 50 लाखात घेतल्यानंतर त्याला 50 लाखाचा खरेदी खत बनवून दिलं जातं त्याच्या वकिलाला दाखवायला. वकिलाला दाखवल्यानंतर तो वकील येस करतो. जेव्हा ते खरेदी खत खरेदी ऑफिसमध्ये येतं, जेव्हा जेव्हा सही शिक्के मारायची वेळ असते तेव्हा ते डॉक्युमेंट चेंज होतं आणि सरकारी भावात ते डॉक्युमेंट तिथे तयार होतं. त्याच्यावर मग एक वेळ बघितली जाते 5 ते 5:45च्या दरम्यान. मग ते अधिकारी म्हणतात पटपट आवरा, ऑफिस बंद व्हायची वेळ आली. आणि अशा पद्धतीने जो खरेदी देतो त्याला घाबरून पटापट सही घेतली जाते. आणि जे अर्ध्या किंमत म्हणजे समजा 50 लाखाची मूळ किंमत आहे, बाजारभाव 50 लाख आहे, सरकारी किंमत जर 10 लाख आहे, 10 लाख रुपये RTGS मारून देतात आणि तो प्लॉट 25 लाखात विकला गेलेला असतो. वरचे 15 लाख रुपये हे दलाल आणि हे जे संगनमत असणारे लोक आहेत हे खाऊन टाकतात.
म्हणजे
कॉर्पोरेट लेवलचा याच्यामध्ये भ्रष्टाचार आहे, खरेदी खतापासून तर स्टॅम्प वेंडरपर्यंत. कारण स्टॅम्प वेंडर माणूस जाण्याच्या आधी तो जो स्टॅम्प वेंडर आहे तिथला त्याचं डॉक्युमेंट तयार असतं. म्हणजे खरेदी खताचं डॉक्युमेंट खाली स्टॅम्प वेंडरकडे तयार होतं. हा एकदम पद्धतशीर प्रकारचा भ्रष्टाचार आहे.
किती लोकांची फसवणूक झाली आणि
आतापर्यंत 10 ते 15 लोकांची फसवणूक झाली. हे सर्व लोक इथे हजर आहेत.
मालेगाव तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये अशी नवीन टोळी सक्रिय झाली आहे की जमिनीचे आणि प्लॉटिंगचे बोगस खरेदी विक्री ते व्यवहार त्यांचे चालू आहेत. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये जे आरोपी पकडलेले आहेत त्यांच्या मागं मास्टर माइंड कोण आहे, त्यांचा नेमका हे सगळं करता करिता कोण आहे, याचासुद्धा शोध लावणं खूप गरजेचं आहे. आज मालेगाव तालुक्याची एवढ्या मोठ्या प्रमाणात बदनामी होत आहे की सगळ्यात जास्त बोगस खरेदी विक्रीचे जे व्यवहार आणि काही तक्रारी आहेत ते मालेगाव तालुक्यामध्ये होत आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जे जे अधिकारी येत असतील, जसं आता ते खरेदी विक्री ते जे अधिकारी असतील त्यांचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे. स्टॅम्प वेंडर जे आहेत त्यांचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि जे तलाठी असतील म्हणजे या संबंधित याच्यामध्ये जे जे अधिकारी आहेत त्यांचीसुद्धा कसून चौकशी झाली पाहिजे. त्यामुळे माझी शासन असेल, प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन आहे यांना नम्र विनंती आहे, हा प्रकार आहे याच्यावर लवकर तोडगा काढावा आणि या नागरिकांना ज्यांची फसवणूक झाली यांना न्याय द्यावा. अन्यथा आम्ही 26 जानेवारी रोजी अपर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार आहोत. याची दखल इथल्या शासन आणि प्रशासनाने घ्यावी.
छावणी पोलीसला गेली, त्यांनी सांगितले SP कडे जा, SP कडे गेली, त्यांनी सांगितले छावणीकडे जा. मग मी म्हटलं आता जाऊ कुठे? मग मी कोर्टाला विनंती केली की जर माझी छावणी पण माझी तक्रार घेत नाही आणि SP घेत नाही तर मी जाऊ कुठे? तर मला न्यायाधीश महोदयांनी मग त्यांना हे आदेश दिले, तक्रारीचे आदेश दिले, त्यांनी माझी तक्रार घेतली.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.